नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांमध्ये झालेल्या निवडणुकीचा निकाल, महाराष्ट्रातील लोकमताचा याबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सरळ सामना झाला होता. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील जनतेने महाराष्ट्राची गॅरंटी कोणाला दिलेली आहे हेही आपण जाणून घेऊया. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार निवडून आले ते पुढीलप्रमाणे. इंडियन नॅशनल काँग्रेस तेरा सीट्स निवडून आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नऊ सीट्स निवडून आले. भारतीय जनता पार्टी या पक्षाचे नऊ सीट्स निवडून आले. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षांचे आठ सीट निवडून आले. शिवसेना शिंदे गट या पक्षाचे सात सीट निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाची फक्त एक सीट निवडून आली आणि इतर अपक्ष एक सीट निवडून आली. अशा पद्धतीने अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्रामध्ये लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विजयी झाले. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस खासदारांचे मताधिक्य. उमेदवार अनुप धोत्रे, अकोला, भाजप, चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी विजयी. बळवंत वानखडे, काँग्रेस, अमरावती, एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी विजयी. निलेश लंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, अहमदनगर, अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस. रवींद्र वायकर, शिवसेना शिंदे गट, उत्तर पश्चिम मुंबई अठ्ठेचाळीस मतांनी विजयी. संजय दिनाबा पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गट, उत्तर पूर्व मुंबई एकोणतीस हजार आठशे एकसष्ट. वर्षा गायकवाड, काँग्रेस, उत्तर मध्य मुंबई सोळा हजार पाचशे चौदा मतांनी विजयी. पियुष गोयल, भाजपा, उत्तर मुंबई तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांनी विजयी. ओमराजे निंबाळकर, शिवसेना उद्धव ठाकरे, धाराशिव तीन लाख एकोणतीस हजार आठशे सेहेचाळीस मतांनी विजयी. संदीपान भुमरे, शिवसेना शिंदे गट, छत्रपती संभाजीनगर एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजयी. श्रीकांत शिंदे, शिवसेना शिंदे गट, कल्याण दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी विजयी. शाहू महाराज छत्रपती, काँग्रेस, कोल्हापूर एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट. नामदेव किरसान, काँग्रेस, गडचिरोली चिमूर एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी विजयी. प्रतिभा धानोरकर, काँग्रेस, चंद्रपूर मतदारसंघातून दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी विजयी. स्मिता वाघ, भाजप, जळगाव मतदारसंघातून दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांनी विजयी. कल्याण काळे, काँग्रेस, जालना मतदारसंघातून एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी विजयी. नरेश म्हस्के, शिंदे गट, ठाणे मतदारसंघातून दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी विजयी. अनिल देसाई, शिवसेना उद्धव ठाकरे गट, दक्षिण मध्य मुंबई त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी. अरविंद सावंत, शिवसेना उद्धव ठाकरे गट, दक्षिण मुंबई मतदारसंघातून बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी विजयी. भास्करराव भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, दिंडोरी मतदारसंघातून एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी विजयी. डॉक्टर शोभा बच्छाव, काँग्रेस, धुळे मतदारसंघातून तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी. गोवाल पाडवी, काँग्रेस, नंदुरबार मतदारसंघातून एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मतांनी विजयी. वसंत चव्हाण, काँग्रेस, नांदेड मतदारसंघातून एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी विजयी. नितीन गडकरी, भाजपा, नागपूर एक लाख सदतीस हजार सहाशे तीन मतांनी विजयी. राजाभाऊ वाजे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, नाशिक मतदारसंघातून एक लाख बासष्ट हजार एक मतांनी विजयी.
संजय जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गट, परभणी मतदारसंघातून एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी विजयी. डॉक्टर हेमंत सावरा, भाजपा, पालघर मतदारसंघातून एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी विजयी. मुरलीधर मोहोळ, भाजपा, पुणे मतदारसंघातून एक लाख तेवीस हजार अडतीस मतांनी विजयी. सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, बारामती मतदारसंघातून एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी विजयी. बजरंग सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, बीड मतदारसंघातून सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजयी. प्रतापराव जाधव, शिवसेना शिंदे गट, बुलढाणा मतदारसंघातून एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी विजयी. डॉक्टर प्रशांत पडोळे, काँग्रेस, मतदारसंघ भंडारा गोंदियामधून सदतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी विजयी. सुरेश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भिवंडी मतदारसंघातून सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी विजयी. धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, माढामधून एक लाख वीस हजार आठशे सदतीस मतांनी विजयी. श्रीरंग बारणे, शिवसेना शिंदे गट, मावळ मतदारसंघातून शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी विजयी. नारायण राणे, भाजपा, रत्नादी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी विजयी. श्यामकुमार बर्वे, काँग्रेस, रामटेक मतदारसंघातून शहात्तर हजार सातशे अडुसष्ट मतांनी विजयी. सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रायगड मतदारसंघातून ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी. रक्षा खड खडसे, भाजपा, रावेर मतदारसंघातून दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांनी विजयी. डॉक्टर शिवाजी काळगे, काँग्रेस, लातूर मतदारसंघातून एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी. अमर का अमर काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वर्धा मतदारसंघातून एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी. डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिरूर मतदारसंघातून एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी विजयी. भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिर्डी मतदारसंघातून पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी विजयी. विशाल पाटील, अपक्ष उमेदवार, सांगली मतदारसंघातून एक लाख त्रेपन्न मतांनी विजयी. उदयनराजे भोसले, भाजपा, सातारा मतदारसंघातून बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजयी. प्रणिती शिंदे, काँग्रेस, सोलापूर मतदारसंघातून चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी विजयी. धैर्यशील माने, शिवसेना शिंदे गट, हातकणंगले मतदारसंघातून तेरा हजार चारशे एकोण सव्वीस मतांनी विजयी.
नागेश पाटील आष्टीकर, शिवसेना उद्धव ठाकरे, हिंगोली मतदारसंघातून एक लाख आठ हजार सहाशे तीन मतांनी विजयी. संजय देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, यवतमाळ वाशिम मतदारसंघातून चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी विजयी. तर ही झाली अठ्ठेचाळीस मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेल्या उमेदवारांची यादी. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस काँग्रेस पक्षाचे विजयी उमेदवार, लढवलेल्या जागा सतरा, जिंकलेल्या जागा तेरा. तेरा उमेदवार खालीलप्रमाणे आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस शिवसेना ठाकरे गटाचे विजयी उमेदवार, लढवलेल्या जागा एकवीस, जिंकलेल्या जागा नऊ. जिंकलेले उमेदवार खालीलप्रमाणे आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विजयी उमेदवार, लढवलेल्या जागा दहा, जिंकलेल्या जागा आठ. विजयी उमेदवार खालीलप्रमाणे आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस भाजपचे नऊ खासदार निवडून आले ते खालीलप्रमाणे. सांगली मतदारसंघातून विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले. लोकसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील दिग्गजांचा पराभव. रवींद्र धंगेकर काँग्रेस परा पराभूत. राहुल शेवाळे शिवसेना शिंदेगट पराभूत. हेमंत गोडसे शिवसेना शिंदेगट पराभूत. महादेव जानकर रासप पराभूत. विनायक राऊत शिवसेना उद्धव ठाकरे गट पराभूत. राजन विचारे शिवसेना उद्धव ठाकरे गट पराभूत. नवनीत राणा भाजपा पराभूत. सुनील मुनगंटीवार भाजपा पराभूत. रावसाहेब दानवे भाजपा पराभूत. पंकजा मुंडे भाजपा पराभूत. सुनेत्रा पवार अजित पवार गट पराभूत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील पक्षनिहाय विजयी खासदार यादी खालीलप्रमाणे. एक काँग्रेस पक्ष तेरा, दोन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नऊ, तीन राष्ट्रवादी शरद पवार गट आठ, चार अपक्ष उमेदवार एक, पाच भारतीय जनता पक्ष नऊ, सहा शिवसेना शिंदे गट सात, आठ राष्ट्रवादी अजित पवार गट एक. एकूण विजयी खासदार अठ्ठेचाळीस.
माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.